आज आपण तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी कसं बनवायचं किंवा तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं ते पाहणार आहोत.
तारक मंत्र तीर्थ कसं बनवायचं? सकाळी आंघोळ करून शुद्ध वस्त्र परिधान करून शुद्ध अंतकरणाने स्वामींसमोर आसनस्थ व्हावं. एक शुद्ध तुपाचा दिवा व एक अगरबत्ती लावावी. स्वामींची मूर्ती एका ताम्हणात घेऊन अभिषेक करायचा. मग ते पाणी तुळशीत टाकायचं. मग स्वामींची मूर्ती पुसून स्वच्छ आसनावर ठेवायची. त्यानंतर स्वामींना हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून स्वामींची पूजा करायची. त्यानंतर अगरबत्ती लावून घ्यायची आणि अगरबत्तीच्या खाली ताम्हण ठेवायचं की जेणेकरून अगरबत्तीची उदी त्या ताम्हणात पडेल. त्यानंतर एक पिण्याचा पाणी भरून एक पेला घ्यायचा आणि त्याच्यावर हात ठेवून आपण तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणायच्या अगोदर स्वामींना आपल्या मनातली इच्छा सांगायची आहे आणि मग तारक मंत्र म्हणायचा आहे. स्वामी नक्की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करतील यात शंका नाही. आता ताम्हणात पडलेली उदी, त्यातली एक चिमूट उदी आपण मंत्रून घेतलेल्या पाण्यामध्ये मिसळायची आहे. ते पाणी नंतर घरात थोडं शिंपडायचं आहे आणि घरातल्या सगळ्यांना तीर्थ म्हणून द्यायचं आहे. खरं तर सगळी उदी पाण्यात पाडली तरी चालते, पण आजकाल केमिकलच्या अगरबत्त्या असल्यामुळे एक चिमूट उदी त्यात मिसळायची आहे आणि ते पाणी प्यायला द्यायचं आहे. अशा या अभिमंत्रित पाण्याने आपला त्रास बराचसा कमी होऊ शकतो. तुम्ही श्रद्धापूर्वक करा, नक्की अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ.